आज दिनांक 10 मे रोजी महाराष्ट्र शासनतर्फे KDMC अंतर्गत महाराष्ट्र नागरी आरोग्य केंद्र येथे कर्करोग निदान शिबिर आयोजित केली आहे. या शिबिरासाठी माननीय आयुक्त अभिनव गोयल सर, आमचे MOH madam doctor Deepa Shukla ma'am आणि सात रोग आणि NCD अधिकारी डॉक्टर प्रतिभा पान पाटील आणि इकडे कॅन्सर मोबाईल व्हॅन इकडे उपलब्ध करण्याकरता सिव्हिल हॉस्पिटलचे, ठाणा सिव्हिल हॉस्पिटलचे doctor surgeon doctor Kailash Pawar sir यांच्या सहवासाने इथे आयोजित केली आहे.
आतापर्यंत किती महिला सहभागी झाल्या आहेत?
महिला 5 च्या वर झाल्यात त्या. आणि इकडे फक्त डोंबिवली पश्चिमचे नाही तर डोंबिवली पूर्वपासून पण आल्यात. इकडे येणारे आमच्या केंद्राचे स्टाफ नर्स आणि प्लस आशा वर्कर आणि डोंबिवली पूर्व पासून पण येणारे आहेत. त्यांच्याही त्या तिकडच्या पण नागरी आरोग्य केंद्राचे स्टाफ नर्स आणि आशा वर्करनी त्यांच्या एरियातले सस्पेक्टेड कर्करोग पेशंट इकडे घेऊन आले आहेत आणि ते तपासणी करत आहेत. आणि ह्या तपासणीसाठी सिव्हिल सर्जन्स ठाण्यावरून आले आहेत. एक डॉक्टर गायनेकोलॉजिस्ट आलेले आहेत, doctor Shriram Jadhav sir dental surgeon आहेत, इथे उपलब्ध आहेत.
या कर्करोगाचे काही पेशंट आढळले आहेत?
आतापर्यंत एकच सस्पेक्टेड आहे, त्यांना आम्ही पुढे रेफर केलेलं आहे.